ओम श्री माऊली भावठाणा यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी गट ओम श्री माऊली शेतकरी गट भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या गटाला पाणी फाउंडेशन अंतर्गत शेट्रीज कंपनीकडून केशर आंब्याची फळबाग मिळालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी ती जोपासलेली आहे. पण रानडुकराचा त्रास असा सुरू आहे की ते बुडातून उपटून टाकतात किंवा फाटे मोडतात, पूर्ण झाडाचं नुकसान करतात. त्यामुळे आपण एक पर्याय म्हणून सव्वा इंची पाईपाचं आंब्याच्या बुडाला संरक्षण कवच केलेले आहे. तरी ते आपण पुढीलप्रमाणे पाहू शकता. शेतकरी ओम सौदागर तोडकर भावठाणा. फळबाग लागवड केलेली आहे, पण रानडुकराचा भरपूर त्रास आहे. तर रानडुकराने पानं काही मोडले, तर फाटे काही मोडलेले आहेत. तर आपण एक त्याला संरक्षण म्हणून आपण काय केलेलं आहे, सव्वा इंची पाईप घेतलेला आहे. तर अगोदर असं ह्याचं माप घ्यायचं, इथून असा पुन्हा पाईप कट करायचा. कट केल्याच्यानंतर ह्याला एका बाजूनं असं हे असं कट करायचं. हे एक सोपा पर्याय आहे, कारण जास्त खर्च करण्यापेक्षा हे कधी बी उत्तम आहे. आणि हे पाईप खराब झाले पण टाकापासून टिकाव करायचं आपल्याला. तर हे असं लावायचं, असं लावलं, असं लावल्याच्या नंतर ह्याला हे अशा टाचण्या मारायच्या, म्हणजे ह्याला रानडुकराचा त्रास होणार नाही, रानडुकर ह्याला खाणार नाही आणि संरक्षण होऊन जाईल त्याचं. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी फळबाग लावली आहे आमरई किंवा इतर कोणतेही फळबाग, तर त्याला असं संरक्षण करून टाका. धन्यवाद.